आपण हे मोठे नेकलेस बघतोय. हे बघ, मंगळसूत्राचा वेगळा आणि नेकलेसचा वेगळा, इयरिंग सगळेच आम्ही दाखवणार आहोत. आता आपण बघतोय सगळे नेकलेस. नेकलेसमध्ये पहिल्यांदा आपण आता लहान सगळे नेकलेसचे डिझाईन्स बघतोय. तर ह्या चेनच्या व्हरायटी आहेत, लेडीज आणि जेंट्स सगळ्याच्या. वाशीमध्ये येऊन तुम्हाला इंडियातलंच कुठल्या पण कोपऱ्यातलं डिझाईन मिळेल. खूप सुंदर आहे वाटतंय.
बीच में डाल दीजिए, फोटो आ जाएगा.
चांदीची पाण्याची बॉटल बघतोय आपण. Welcome to PR ki Duniya friends. कसे आहात सगळे? मजेत ना? मी प्रणाली आमच्या PR की दुनियामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तुम्हाला माहीत असेलच आपण आलोय आमच्या सोनाराकडे आणि याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये आपण इथली मंगळसूत्राची खूप छान छान डिझाईन्स पाहिली. आज आपण बाकी सगळं पाहणार आहोत. सो हाय फ्रेंड्स, खूप साऱ्या अंगठ्याच्या डिझाईन्स आहेत, खूप साऱ्या अंगठ्या आहेत, जेंट्स लेडीज सगळ्याच आहेत. अंगठ्यांमध्ये पण तुम्ही बघाल इथे लहान मोठे सगळ्याच आहेत. कोणाला काहीतरी वेगळ्या अंगठ्या हव्या असतील तर त्या पण आहेत.
पार्टी वेअर टाकायचे असेल तर.
ये कौन सा होता है इसमें?
ये सिग्नेट स्टोन है, सीजेड स्टोन है.
ते वाव, फक्त 5 ग्रॅममध्ये इतकी सुंदर अंगठी आहे ही, है ना? नाही, खूप सुंदर आहे वाटते.
चलिए, बीच में डाल दीजिए, फोटो आ जाएगा.
वाव. साऊथ इंडियन समजा ह्याच्यामध्ये हव्या असतील तर त्यासुद्धा आहेत साऊथ इंडियन अंगठ्यांमध्ये. त्यामध्ये पण तुम्हाला खूप सारे डिझाईन्स पाहायला मिळतील. सोन्यामध्ये जर नॉर्मल जर डिझाईन्स असतील तर तसे डिझाईन्स आहेत. सो तुम्ही हे रोज गोल्डमध्ये सगळे डिझाईन्स आहेत, खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत. तुम्ही एक एक बघाल तर हे एक सुंदर अजून एक डिझाईन आहे. <laughs> म्हणजे अक्षरशः प्रेमात पडावं इतक्या सुंदर अंगठ्या आहेत. मला आता खरं सांगायचं तर कुठली घेऊ आणि काय नाही तेच समजत नाही आहे. जेंट्सच्या अंगठ्या आहेत अवेलेबल इकडे खूप साऱ्या. त्याच्यामध्ये पण तुम्हाला डायमंडमध्ये, रोज गोल्डमध्ये, परत नॉर्मल अशा अंगठ्या आहेत. आणि इसमें भी लाईट वेट भी रहेगा ना अंगूठी है?
हाँ, लाइट वेट भी मिलता है.
हे बघ, ही लाईट वेट अंगठी आहे ही.
3 3.5 में
आणि एवढ्या म्हणजे काहीच त्याला म्हणजे हे नाही आहे कुठं कधी आपल्याला नातेवाईकांमध्ये लग्नाला द्यायला म्हणजे गिफ्ट द्यायला अंगठी हवी असते वगैरे, त्यावेळेला खूप सुंदर आहेत.
दिसायला दिसायला मोठी दिसते आणि 3.5.
दिसायला एवढी मोठी दिसते पण 3.5 3.5 ग्रॅमची फक्त अंगठी आहे ही. अशा खूप साऱ्या अंगठ्या त्यांच्याकडे अवेलेबल. त्याच्यामध्ये ही अशी एक राहुलनी घेतलेली आहे, आपसे ली आहे हो. कपल रिंग आहेत, आजकाल ही स्टाईल आहे.
जेंट्स लेडीज का कपल. हाँ, कपल रिंग. ये जैसे लेडीज और जेंट्स दोनों का कपल रिंग.
वाव. ही नवरीचे आणि नवऱ्याचं सेम डिझाईन, म्हणजे त्यांना आजकाल ट्रेंड आहे सेम ह्याचा, नवऱ्याला शोधायला नवरीला शोधायला जवळ बरं पडेल म्हणून. <laughs> हे बघा, हे परत सेम डिझाईन आहे.
सेम
हे जेंट्स सगळं डायमंडच्या ह्याच्यामध्ये आहे. तुम्ही बघाल तर एक एक खूप सुंदर डिझाईन्स आहेत. आणि ही याच्यातली सेम अंगठी मी बनवली आहे.
सेम.
हां, ही सेम ही यांच्याकडनं बनवून घेतली आहे. <laughs> जर नवरत्नाची वगैरे अंगठी असेल तर ती पण असेल, अशामध्ये आहेत. ह्या लाईट वेट हे आहेत. खूप खूप स्टॉक आहे, म्हणजे फक्त अंगठ्याचे डिझाईन्स बघितले तर अगदी अनलिमिटेड डिझाईन्स आहेत त्यांच्याकडे. म्हणजे आपण थकून जातो बघायला आणि एवढे डिझाईन्स आहेत. म्हणजे असं नाही होत की आपल्याला डिझाईनची कमतरता आहे, आपल्याला हवं ते डिझाईन्स मिळेल. परत जर तुम्हाला एखादी अंगठी हवी असेल, आवडली असेल तर कॅटलॉगप्रमाणे बनवून पण मिळेल.
हे जेंट्स आहे ना? खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत आणि त्याचं शाईन बघा एकेका ह्याचं. सो इथे आपण आता चेनचे ऑप्शन्स बघतोय. लाईट वेट चेनपासून, म्हणजे तुम्हाला दिसायला एवढी मोठी चेन वाटेल पण प्रत्यक्षात अगदी लाईट वेट असेल. ये मेरे ख्याल से लाईट वेट है ना एकदम? कितना है इसका?
17 ग्राम.
ही फक्त 17 ग्रॅमची चेन आहे.
दिसायला पण असं.
हां, दिसायला एवढं हेवी आहे असं वाटेल, म्हणजे जेंट्सच्या चेन्स आहेत याच्यामध्ये आणि खूप ह्याच्यामध्ये पण खूप व्हरायटी येतात. फक्त ह्या चेन्सच्या व्हरायटी आहेत, लेडीज आणि जेंट्स सगळ्याच्या. लाईट वेट, हेवी सब कुछ है कोई. अच्छा, इंडो इटालियन और ये इटालियन चेन है,
ये इटालियन चेन है, रोज गोल्ड इटालियन.
मतलब इटली से बन के आता है.
हाँ, मेड इन इटली से मशीन उधर का इटली का आता है.
अच्छा, आणि हे पण खूप लाईट वेट आहे चेन.
ये सब इटालियन चेन है, रोज गोल्ड है, 27 ग्राम.
किती आहे? 27 ग्रॅमची चेन आहे. आणि तुम्ही बघाल ह्याच्यामध्ये जेंट्ससाठी पण एवढ्या मोठ्या मोठ्या चेन्स आहेत, म्हणजे जगा बघा, मला बघा. <laughs>
हे पण लाईट वेट आहे.
लाईट वेट आहे वो भी. आणि खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत, म्हणजे एक एक डिझाईन बघाल.
3.5 तोळे, 6 तोळे 3.5 तोळे.
4 तोळे, 4 तोळ्याची ही फक्त. खूप सुंदर डिझाईन्स आहेत आणि तुम्ही एक एक प्रत्येकाचं एक युनिक आहे, मस्त डिझाईन, एक सिम्पल डिझाईन म्हणतो. आणि ये मेरे ख्याल से काम भी ऐसा है कि कुछ भी नहीं होगा उसको, रेगुलर डालेंगे तो भी.
काम बहुत अच्छा है, कुछ भी नहीं, कुछ भी होने वाला नहीं कुछ भी, बहुत मजबूत.
रुद्राक्षाची माळा. फ्रेंड्स, तुम्ही बघताय अक्षरशः असंख्य डिझाईन आहेत, लहान मोठ्या, लहान बाळासाठीच्या चेन, कॉलेजमधल्या मुलींसाठीच्या चेन, रोडियममधल्या चेन आणि चेनमध्ये सुद्धा प्रचंड डिझाईन्स आहेत. खूप छान वाटलं इथल्या डिझाईन्स बघून.
सिल्की चेन है, इसको सिल्की चेन बोलते हैं, लाइट वेट, 4 ग्राम.
हां, एकदम लाईट वेट. हां, 4. सो तुम्ही बघताय एवढ्या साऱ्या फक्त चेनच्या व्हरायटी आहेत, म्हणजे याच्यामध्ये दुसरं काहीच नाही, याच्यामध्ये फक्त चेन्स आहेत सगळ्या. आणि म्हणजे तुम्हाला ज्या हवा त्या स्टाईलची चेन बनवून पण मिळेल. तर त्याला दागिना बघत बसतो, इतकं सुंदर आहेत सगळं. सो आता आपण बघतोय सगळे नेकलेस. नेकलेसमध्ये पहिल्यांदा आपण आता लहान सगळे नेकलेसचे डिझाईन्स बघतोय आणि त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला लाईट वेट मिळतील, हेवी मिळतील, परत मोठे पण नेकलेस अवेलेबल आहेत. सो आपण आता बघूया एक एक. 3 तोळ्यामध्ये फक्त हे आहे. हे पण खूप सुंदर डिझाईन आहे.
2 तोळ्यामध्ये
2 तोळ्यामध्ये फक्त मंगळ. आणि ये अलग आहे ना, इयरिंग्स अलग आहे और ये अलग आहे.
ये अलग आहे. 1 तोळ्याचे आहे.
फ्रेंड्स, इथल्या नेकलेसची खासियत म्हणजे फक्त सोन्यामध्ये डिझाईन नाहीये, तर बऱ्याच नेकलेसवरती आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स आढळले. खूप सुंदर काम आहे. आणि हां, म्हणजे फक्त एक नेकलेस घातला की काम होईल, इतकं सुंदर डिझाईन आहे याचं. खूप मस्त वाटतं हे पण. आता विविध प्रकारचे आणि कलाकुसरीचे दागिने बघता बघता आमचे डोळे अगदी दिपून गेले होते. सुंदर दिसतात ना एक एक नेकलेस. अच्छा, हे रोडियममध्ये काम आहे याच्यात.
ये टर्की वाला है, इसमें कलकत्ता काम
ये कितना ग्राम आहे? फक्त 25 ग्राम्सचा हा नेकलेस आहे. खूप सुंदर दिसतंय आणि लाईट वेट आहे एकदम ह्याच्यामध्ये पण. अच्छा, टर्की डिझाईन. हा आता दोन ह्याच्यामध्ये आहे. हा पण 23 हे आहे क्या?
ग्राम्स.
23 ग्राम्स. एक this is just wow. खूप सुंदर डिझाईन एक एक आहेत त्याचे, मस्त वाटतात एकदम. आता तुम्हाला फक्त ह्याचे इयरिंग्ज आवडले तर तुम्ही इयरिंग्ज घेऊ शकता. तुम्हाला जर फक्त नेकलेस आवडला तुमच्या, हा टेम्पल ज्वेलरीमध्ये आहे हा नेकलेस. सो आणि खूप असं युनिक, मी म्हणेन काम खूप सुंदर आहे याच्यात. ह्याच्यात सुद्धा, ह्याच्यामध्ये पण हे पोलकी आहे ना, अँटिक पीस आहे, इयरिंग सकट आहे आणि हे ब्रेसलेट्स आहेत ना हे सारे.
ये भी, हाँ, ये ब्रेसलेट है, ये कड़ा भी है।
ब्रेसलेट है ये, इधर ये दोनों कड़ी है।
हे लाईट वेटमध्ये ब्रेसलेट आहे एकदम.
Light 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 weight.
Light वेटमध्ये ब्रेसलेट आहे. इसका क्या वेट आहे भाई साहब?
ये 9 ग्राम का।
हे फक्त 9 ग्रॅमचं ब्रेसलेट आहे इतकं. खूप सुंदर आहे, खूप सुंदर ब्रेसलेट आहे, रोज गोल्ड आणि गोल्डमध्ये. खूप सुंदर डिझाईन्स आहेत अगदी, म्हणजे बघितल्याबरोबर प्रेमात पडू इतकं सुंदर आहेत.
यूनिक है, यूनिक।
युनिक एकदम आयटम आहे हे. खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये पण. हळूहळू आणि हे कडे बघतो याच्यामध्ये. सो हे कडा आहेत, म्हणजे याच्यात आता बघतो हे कडा आहे,
खूब सुंदर बात।
खूप सुंदर आहे डिझाईन वगैरे तुम्ही बघाल. हे क्या ये है भाई साहब?
45, हाँ, 43 ग्राम।
43 ग्रॅम्सचं आहे आणि एकदम युनिक डिझाईन आहे त्याचं पण. अडकायची वगैरे भीती नाही. नॉर्मली कधी साडी, हां, साडीमध्ये वगैरे आपल्याला खरखरीत लागतं, अडकतं, तसं काहीच नाही आहे.
एकदम कलकत्ता काम, कलकत्ता कलकत्ता काम एकदम मस्त।
खूप सुंदर हे आहे. हे 30 ग्रॅम्सचं फक्त.
सिर्फ ओनली 30 ग्राम का है।
अच्छा, बलिया.
बलिया बोलते हैं, बलिया है 30 ग्राम एकदम दिखने में एकदम लाइट वेट है।
अच्छा, 30 ग्रॅम्सचं फक्त आहे हे अगेन. आणि दिसायला एवढं मोठं आहे, जाडं आहे.
लाइट वेट ही है।
हे सगळे लाईट वेट आहेत.
हाँ, 7 ग्राम अंदर से कोकल आती है और ये सॉलिड है।
कितना? 7 ग्रॅम.
7 ग्राम का ये भी 7 ग्राम।
अच्छा, जेंट्स लेडीज सगळेच आहे त्याच्यामध्ये.
हाँ, दोनों में है।
हां, जेंट्सचे कडे पण आहेत, जेंट्सचे ब्रेसलेटसुद्धा तुम्हाला इकडे मिळतील. हां, 22 ग्रॅमचं आहे फक्त आणि दिसायला एकदम असं हेवी लुक देते, म्हणजे हातात घातल्यावर एकदम हेवी लुक देईल याला. तर तिथे बांगड्यांचे डिझाईन्स बघताय, खूप सुंदर आहे डिझाईन रे. आणि आपल्याला अगदी अँटिक पाटल्या पाहिजे असतील म्हणजे महाराष्ट्रीयन ज्वेलरीमध्ये तर पाटल्यामध्ये आहे. आणि हे 3 तोळ्याची डिझाईन आहे फक्त. आणि तुम्ही बघाल ना, खूप असं त्याचं काम खूप सुंदर आहे आणि असं दिसायला खूप हेवी वाटतंय, पण एकदम अशा लाईट वेट आहेत त्या बांगड्यामध्ये. तुम्ही बघाल तर असं त्याला वजन फार नाही, पण दिसायला खूप सुंदर आहेत. असं कोणी म्हणणारच नाही की 3 तोळ्यामधल्या बांगड्या आहेत म्हणून. हे अगेन फक्त 2.5 तोळ्याचं आहे. सुंदर डिझाईन आहे अगदी.
हे कलकत्ता डिझाईनमध्ये आहे आणि खूप सुंदर आहेत दोन्ही आहे. हे 5 तोळ्याच्या आसपास आहे आणि त्या मानाने वजन त्याचं हे नाही आहे. दिसायला खूप सुंदर आहेत लुक. अच्छा, हाँ, ये महाराष्ट्रीयन लुकमध्ये है. आणि तुम्ही खरंच इसका फिनिशिंग सच में भाई साहब बहुत ये है, एकदम स्मूथ फिनिशिंग आहे. अदरवाईज आपण नॉर्मली ना साड्यांमध्ये वगैरे बांगड्यांचं जर काम नसेल, अगदी सोनंसुद्धा, माझा स्वतःचा अनुभव आहे, ते अडकतं. पण हे खूप सुंदर आहे, स्मूथ डिझाईन आहे. मी बघाल तर परत एक कलकत्ता काम आहे याच्यामध्ये पण आणि खूप सुंदर डिझाईन्स आहेत हे. ऐसे ज्वेलरी कहाँ कहाँ से बनता है आपका?
ये कोयम्बतूर, कलकत्ता, राजकोट, अलग अलग जगह से आते हैं।
अच्छा, जहाँ से आपको डिझाईन अच्छा लगे वहाँ से आप ये करते हैं.
उधर से और बॉम्बे में भी है, सब जगह।
हे चांगलं आहे, मुंबईमध्ये बसून वाशीमध्ये येऊन तुम्हाला इंडियातल्याच कुठल्या पण कोपऱ्यातलं डिझाईन मिळेल, ही चांगली गोष्ट आहे. खूप सुंदर एक एक डिझाईन आहेत आणि हे डेली यूजसाठी आहे. डिझाईन्स बघाल, खूप सुंदर युनिक आहे एकदम डिझाईन याचं बघेन. भारी बांगड्या 5.5 तोळ्याच्या आहेत मेन म्हणजे, त्याच्यामुळे खूप सुंदर आहेत त्या आणि डिझाईन पण खूप सुंदर डिझाईन आहे एक एक.
ये रोड.
सो हे रोडियममध्ये आहेत बांगड्या. ये भी लाईट वेट होता है.
हाँ, वो भी लाइट वेट. ये अंदर कॉपर वाला है, तोले में दो ना.
1.5 तोळ्यामध्ये 2 आहेत. तर हे ब्रेसलेट आहेत, खूप सुंदर आहेत. आपण इकडे इयरिंग्स बघतोय, झुमक्यामध्ये एवढे सारे पॅटर्न आहेत आणि त्याच्यामध्ये पण वेगवेगळे डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतील.
पेंडल सेटमध्ये पण आहे, पेंडल सेट आहे.
पेंडंट आहेत, नेकलेससाठी, मंगळसूत्रासाठी पाहिजे असेल, आपल्या चेनसाठी पाहिजे असेल तर हे आहेत. तिकडे रिंगा पण आहेत. छोटे लहान मुलांसाठी कानातले हवे असेल तर आहे.
लहान मुलासाठी बुट्टी घ्यायलासाठी.
सो खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहे. सो इथे आपला हे बघितलं असेल नजर रक्षा कवच, माझ्याकडे पण एक आहे इथे, मी पण एक घातलेलं आहे. सो हे ये कितना ग्रॅम आहे?
1 ग्राम, सवा
1 ग्रॅममध्ये आहे. तो हे खूप सुंदर डिझाईन्स आहेत याच्यामध्ये सुद्धा.
एक सवा ग्राम, एक सवा ग्राम.
हां, हे सिंगल डायमंडमध्ये पेंडंट इयरिंग्ज आहेत. खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये. नमस्कार मॅडम, कशा आहात?
नमस्कार. मजेत.
<laughs> छान, आमच्या ओळखीच्या आहेत.
तुम्ही कशा आहात?
तुम्ही केव्हापासून येता इकडे?
पासून म्हणायचं म्हटलं तर आपलं एक फॅमिली मेंबर आहे तसं हे आमचं ज्वेलरचं दुकान आहे. 24 इयर्स आम्ही इथे येतो आणि इथे क्वालिटी पण छान आहे आणि ते कस्टमरला खूप छान प्रकारे हँडल पण करतात आणि विश्वासाचं आहे.
अच्छा, राईट.
खूप छान छान व्हरायटी पण आहेत आणि इथे आलं की आपल्याला जे पाहिजे ते मनाने घेऊ शकतो छानपैकी.
हो, आणि जे हवंय आपल्याला ऑर्डर, एखादा आवडला ऑर्डर दिली, बनवून दिलं असंही होतं त्याच्यामध्ये.
हो हो हो, नक्कीच नक्कीच.
खूप छान आहे ते. Okay, thank you so much.
Thank you.
Thank you. So हा कोण खूप सुंदर, फक्त 2 तोळ्याचा चोकर आहे हा. आपण हे मोठे नेकलेस बघतोय, हे बघ.
जरा भी चक्कर आवं लाग जाए, पसीना लाग जावे.
6 तोळ्याचा आहे हा नेकलेस आणि हे 2 तोळ्याचं आहे आणि 8 तोळ्यांमध्ये मी रेडी झालेली आहे. <laughs> हा लाईट वेटमध्ये खरंच खूप सुंदर ज्वेलरी आहे तिकडे, अँटिक ज्वेलरी आहे.
ये 7 तोले का, 7.5।
अच्छा, 3.5 तोळ्याचा आहे.
ये पुढचं घे.
ये 5 तोले आहे.
हे 5 तोळ्यामध्ये आहे.
ये 7 तोले में.
हे आपलं टेम्पल ज्वेलरी टाईप. ये
ये चंदन हार है, 3.5 तोले.
3.5 तोळ्याचा चंदनहार आहे हा. सो फ्रेंड्स, तुम्हाला सगळे इथले ज्वेलरीचे डिझाईन्स कळले असतीलच. खूप सारे डिझाईन्स आहेत आणि इथे तुम्हाला कळलेलं असेल की आपल्याला गॅरंटी आहे की सोनं प्युअर आहे. मी सांगतोय असं नाही, तुम्ही स्वतः येऊन त्याची खात्री करून घ्या. दुसरी गोष्ट अशी की इकडे आलात तर आपलं नाव नक्की सांगा, तुम्हाला मेकिंग चार्जेसमध्ये डिस्काउंट डेफिनेटली मिळेलच. आणि कसा वाटला तुम्हाला व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. हे शॉप नंबर 13 आहे, वाशी सेक्टर 10, विशाल ज्वेलर्स. तुम्हाला ॲड्रेस आणि फोन नंबर आम्ही खाली देतोच आहोत, त्यामुळे डेफिनेटली व्हिजिट करा आणि नक्की कमेंट करा. आपल्याला 2 पार्ट्स येणार आहेत, त्याच्यामुळे तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं तर तुम्हाला सेकंड पार्टसुद्धा पाहायला मिळेल, कारण आम्हाला 2 त्याच्यामध्ये बनवायला लागलेत. एक मंगळसूत्राचा वेगळा आणि नेकलेसचा वेगळा, इयरिंग सगळंच आम्ही दाखवणार आहोत. जेवढं जमेल तेवढं दाखवलं, ऑफकोर्स सगळं दाखवणं पॉसिबल नाही आहे. सो डेफिनेटली सबस्क्राईब करा. Thank you so much friends. चांदीची पाण्याची बॉटल बघतोय आपण, पादुका आहे तिकडे आणि परत म्हणजे देवाचं सगळं सामान आहे, मूर्त्या आहेत देवाच्या.
मूर्ती आहे.
आपलं झोपाळा वगैरे हवा असेल तर आहे, ताटं आहेत, समया आहेत, दिवे आहेत, करंडे आहेत, कलश आहेत, ते मुखवटे पण दिसतात आपल्याला चांदीचे.
करणे. मुखवटा.
अच्छा, पैंजण आहे, जोडवी आहेत, सगळं आहे. विशाल ज्वेलर्सचे आपले 2 पार्ट्स आहेत, त्यामुळे आधीचा पार्ट तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि असेच राहा आमच्यासोबत, असेच छान छान व्हिडिओ घेऊन आम्ही तुमच्यासोबत असूच. बाय फॉर now friends, लवकरच भेटूया.